एप्रिल महिन्यात तापमानात दिवसेंदिवस वाढ झाल्याचं चित्र होतं. या वाढत्या तापमानामुळे नागरिक हैराण झाले आहेत. अशातच मे महिन्याच्या सुरुवातीपासून तापमान कायम आहे. या उन्हाच्या तडाख्यामुळे शरीरातील मुख्य वर या उन्हाच्या तडाख्यामुळे शहरातील मुख्य वर्दळीचे ठिकाण असलेल्या रस्त्यांवर आता शुकशुकाट असल्याचं चित्र दुपारच्या वेळेमध्ये पाहायला मिळतंय. साधारणतः दुपारी बारा ते नंतर सायंकाळी पाच वाजेपर्यंत हे रस्ते ओसाड पडलेले दिसत आहेत. इतर वेळेस गजबजलेल्या बाजारपेठा, बसस्थानके आणि मुख्य रस्तेही दुपारच्या वेळामध्ये निर्मनुष्य आहेत. ठाणे शहर हे नागरिकांच्या सोयीचे शहर म्हणून ओळखलं जातं. अनेक नागरिक मागील काही वर्षामध्ये वास्तव्यासाठी ठाणे शहरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे शहराची लोकसंख्या ही दिवसेंदिवस वाढतीये. त्यामुळे शहरातून अनेक जण नवी मुंबई, मुंबई अशा प्रवास दररोज त्यामुळे शहरातील अनेक जण मुंबई, नवी मुंबई असा प्रवास कामानिमित्त दररोज करतात. इतर शहरातून अनेक नागरिक कामानिमित्त ठाणे शहरामध्ये येत असतात. त्यामुळे ठाणे शहर कायमच गजबजलेलं दिसून येतं. तसेच ठाणे शहरात अनेक निसर्गरम्य ठिकाणे, तलाव, विविध उद्याने, मंदिर असल्याने अनेक नागरिक येथे पर्यटनासाठी देखील जात येत असतात. त्यामुळे शहरातील मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते कायमच नागरिकांच्या रहदारीने भरलेले असतात. मात्र मागील महिन्यांपासून तापमानामध्ये होणारी वाढ लक्षात घेता वाढत्या उष्णतेपासून बचाव करण्याकरिता नागरिक दुपारच्या वेळेमध्ये बाहेर पडणं टाळत असल्याचं दिसून येत आहे. दैनंदिन कामाकरिता नागरिक सकाळी किंवा सायंकाळी घराबाहेर निघत असल्याचं चित्र सध्या शहरामध्ये दिसून येत आहे. उकाड्यामुळे घरात थांबणे पसंत करणाऱ्या नागरिकांमुळे शहरातील मुख्य आणि अंतर्गत रस्ते मात्र शांत आणि ओसाड असल्याचं समोर येत आहे.